नळदुर्ग या ठिकाणी आहे. आपल्याबरोबर शशिकांत पुदाले भाऊ आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नळदुर्गमध्ये विकासासाठी काय महत्त्व आहे आणि भारतीय जनता पार्टीचा अजेंडा काय आहे, याबद्दल आपण त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेणार आहे. आपल्याबरोबर उकंडे सर आहेत, मारुती भाऊ आहेत, अजून RTO साहेब आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार, PSR24 मध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा, नळदुर्गचा जे विजन आहे किंवा नळदुर्गचा जे विकासाबद्दलचं आपलं मत आहे, काय आहे?
विकासाबद्दल जे आहे, मी प्रथमतः प्रभाग क्रमांक 9चा मी उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीकडून, राणादादाच्या माध्यमातून आणि सुनील मालक चव्हाण यांच्या माध्यमातून. काय मला माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी उमेदवारी मला दिलेली आहे आणि माझ्या पॅनलमधून जे आहे महिला, त्यांना पण उमेदवारी दिलेली आहे. ते विश्वास आहे आमचा दादांचा. भारतीय जनता पार्टी हे पूर्ण ताकदीशी काय नळदुर्ग नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरलेली आहे. त्याच्यामध्ये आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आमचा अजेंडा आहे असा आहे की दादांनी केलेले विकास कामे 145 कोटी सध्या आता तेवढ्या बजेटचे कामं आपले सुरू आहेत, बरोबर आहे. मग त्या माध्यमातून आम्ही दादाच्या विकासाला काय धरून आम्ही काम करायचा प्रयत्न करत आहोत आणि सुनील मालक चव्हाण यांच्या. तर आतापर्यंत रस्ते, गटारी, रोड, काय परत त्या पाण्याचे टाक्या, पाईपलाईन, स्वच्छता ह्या गोष्टीवर आम्ही भर जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि लाईटची व्यवस्था आता खूप ठिकाणी अडीअडचणी आहेत लाईटच्या, महत्त्वाचा मुद्दा, आणि स्वच्छतेचा आणि फवारणीचा, त्याच्यामुळं त्याच्यावर आमचा जोर जास्त असेल. आणि दादानी जे आता आपले ह्याचा काय स्ट्रीट लाईट नाही, हुतात्मा आपले हे केले, बसवसृष्टी आहे, परत वसंतराव नाईक बसवसृष्टी आहे, बसवसृष्टी आहे, वसंतराव नाईक हे आहे. ह्या गोष्टीला काय जास्तीत जास्त काय त्या कामाचं पूर्ण त्याचा म्हणजे फायदा आम्हाला सत्तेत जाण्यासाठी होईल.
मग मला सांगा, विरोधकांनी जे तुमच्यावर आरोप प्रत्यारोप करते त्याच्याबद्दल आपलं मत?
विरोधक काय ते त्यांची जे टीका कायमच आहे. आतापर्यंत त्यांनी काहीच केलं नाही. जे लोक 5 वर्ष सत्ता भोगले काय आणि त्यांनी स्वतःचा फक्त गावचा विकास न करता स्वतःचा विकास केले काय, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि कसं आहे, प्रत्येक साध्या साध्या गोष्टीला कुठं तर बाहेरगावी जाऊन किंवा इथं तिथं जाऊन असे ह्या गोष्टी म्हणजे चालणार नाही. प्रॉपरचाच माणूस पाहिजे, इथं राहणारा, लोकांच्या अडीअडचणी सोडवणारा असे लोक पाहिजे. आणि दादाचं विजन असं आहे की नळदुर्ग शहरात ऐतिहासिक किल्ला आहे काय, त्याच्यासाठी मोठं म्हणजे पर्यटन स्थळ आपलं आहेच काय, त्या माध्यमातून तो मोठा करण्याचा प्रयत्न आहे दादांचा. आणि MIDC आहे, परत सौर ऊर्जेचे काही ठिकाणी प्लॅन्ट सुरू आहेत, धरण जे चालू आहेत काही तालुक्यात आपल्या, त्या माध्यमातून चालू आहेत. आणि अशा अनेक गोष्टी आहेत ते आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहेत.
मला सांगा, दादांनी अपर तहसील कार्यालय आणलेलं आहे, तालुका होणार असं दादांचा विश्वास होता, तुम्हाला काय वाटतं?
100% तालुका होणार. दादाचा हट्टच आहे तो की नळदुर्ग तालुका म्हणजे करणार म्हणजे करणार, त्या बाबतीत दुमत नाही कुणाचं. राणादादाच्या माध्यमातून असू दे आणि सुनील मालक चव्हाण यांच्या माध्यमातून. आणि भारतीय जनता पार्टी ही नळदुर्ग शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न पूर्ण करणार याची आम्ही ग्वाही देतो.
मला सांगा, मतदारांचं काय विश्वास म्हणताना मतदारांनी ज्या ठिकाणी तुम्ही प्रचार करता डोर टू डोर, काय मतदारांचं?
लोकांचा म्हणजे जे आहे काय, लोकांचे मूलभूत सुविधा आहेत, एक रस्ते, नाली, काही ठिकाणी पाण्याची समस्या आहे. ठाकरे नगर आहे, व्यंकटेश नगर आहे, रामलीला नगर आहे, भवानी नगर आहे, इथं पाण्याची तरी पण त्या दादांनी अजून 4 ठिकाणी बोरची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे टेंडर झालेलं आहे, त्या प्रोसेसमध्ये आहे, ते टेंडर प्रोसेसमध्ये बोर आणि RO plant त्या 4 ठिकाणीही घ्यायचं नवीन अजून दादाचा उद्देश आहे. हायमास्टचं प्लॅन आहे त्यांचा दादाचा. ह्या गोष्टी अनेक आहेत, त्या माध्यमातून आपण काम चालू आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा भारतीय जनता पार्टीला झालेला आहे आतापर्यंत आणि ह्याही माध्यमातून आम्हाला होणार आहे. महिला वर्ग असं प्रत्येक डोर टू डोर आम्ही फिरतो त्यावेळेस लोकांचे आम्हाला पैसे मिळाले, एखाद्याचे पुन्हा चुकून मुकून राहिलेले आहेत त्या लोकांचे तांत्रिक अडचणीमुळे KYC केले नाही किंवा अशा ह्या गोष्टी आहेत. त्या माध्यमातून हे आमचं लोकांपर्यंत आम्ही पोचतोय. आणि विशेष बाब म्हणजे आम्ही निवडणुकीचे तिकीट जाहीर व्हायच्या अगोदर आमच्या प्रभागमध्ये पहिली फेरी झाली, असे टोटल आमचे 4 फेऱ्या प्रभाग 9 मध्ये झालेले आहेत.
दादाच्या आदेशानुसार आम्ही हे काम करत आहोत. सुनील महाराज चव्हाण यांच्या आदेशाने हे काम करत आहोत.
मला सांगा, आपले पॅनल टू पॅनल निवडून येतील का?
आमची पूर्ण सत्ता नळदुर्गमध्ये येणार आणि नगराध्यक्ष पण आमचाच होणार भारतीय जनता पार्टीचा.
आपण जाणून घेतलेलं आहे, नळदुर्गमध्ये ही नगर परिषदचा अध्यक्ष म्हणून बसवराज धरणे ही होणार आणि 100% त्यांना गुलाल लागणार असे विश्वास बाळगलेले आहे. PSR 24 न्यूजसाठी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.